आपण लवकरच आपल्या सेशनला सुरुवात. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा.
कॅमेरा ऑन होत नाही ताई.
नो प्रॉब्लेम, ज्यांनाही शक्य असेल त्यांनी आपला कॅमेरा ऑन.
नाही, होत नाही, माझा कॅमेरा ऑनच नाही होत आहे. का काय?
तिथे खाली असा एक व्हिडिओ म्हणून ऑप्शन असेल, त्याच्यावर क्लिक करा.
हो. केलं क्लिक, तिथे नाही येते, नाही नाही सांगते तिथे.
कॅमेरा इश्यू असेल मॅम काहीतरी.
अच्छा.
ओके, तर आपला आजचा विषय आहे, जास्त सेन्सिटिव्ह विषय आहे आपला. ओके, आपला आजचा विषय आहे की तुमच्या पण घरी तुमचे मुलं किंवा मुली किंवा इतरत्र कुठले व्यक्ती तुमच्यापासून मोबाईल लपवतात का? ठीक आहे. खूप जणांच्या घरी हा इश्यू असतो की कुणाचे मुलं मोबाईल लपवतायत, कुणाच्या मुली मोबाईल लपवतायत, कुणाच्या घरी नवरा मोबाईल लपवतोय, कोणी पण what ever जे पण असेल, तुमच्या घरी भाऊ बहीण असतील तेही मोबाईल लपवताना आपल्याला दिसतात. कुठली गोष्ट लपवली जाते? जी गोष्ट आपल्याला कळते की चुकीची केलेली आहे.
राईट? बरोबर आहे. तर त्यासाठी काय गरजेचं आहे? आपल्याला मोबाईल मधली माहिती असणं अतिशय जास्त गरजेचं आहे, हे सगळ्यांनी लक्षात. ठीक आहे. बघा आता मी तुम्हाला एक एकदम छोटंसं एक्झाम्पल देते. ठीक आहे. या छोट्याशा एक्झाम्पल मधला एक एक्झाम्पल आपण असं धरूया की बघा, मुलं मोबाईलवर काय बघतात इथून सुरुवात करायची. नेहमी लक्षात ठेवायचं की तुमचे मुलं मोबाईलमध्ये काय बघत आहेत. आता तुम्ही वर्किंग आहात की नॉन वर्किंग आहात, ठीक आहे. जॉब करणं जॉब न करणं हा याच्यात विषयच नाहीये. तुम्ही एक आई आहात. जॉब करणारी महिला पण आई आहे आणि घरी असणारी गृहिणी पण आईच आहे. मग घरी असणाऱ्या गृहिणी कामांमध्ये व्यस्त असतात तेव्हा मुलं मोबाईल बघतात, ऑफिसवाल्या महिला ऑफिसला असतात तेव्हा मुलं मोबाईल बघतात. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपला मुलगा ते ते तुम्हाला ती सगळ्यांना म्हण माहितीये का, आपलं ते सोनं दुसऱ्याचं ते कार्ट. रियालिटी आहे. आपल्याला आपले पोरं भारीच वाटतात, त्यांनी कांड किती मोठं करू दे, दुसऱ्याचं ते कार्टच आहे आणि आपलं ते सोन्याचं आहे. बट आपल्या मुलांच्या चुका पोटात घालणं is okay, पण त्या चुकांमुळे जर त्यांना भविष्यात प्रॉब्लेम होणार असेल तर not okay. कळालं सगळ्यांना? म्हणजे तुम्हाला मोबाईल मधलं काय काय बघता यायला पाहिजे याची मी तुम्हाला आज एक शॉर्ट लिस्ट देते. जर का तुमच्या घरी मुलं मोठे असू देत की छोटे असू देत, पण ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. ठीक आहे. जस्ट रिसेंटली एक मॅम होत्या आणि त्या मॅमचे मला कॉल येत होते आणि त्या मॅम मला खूप रिक्वेस्ट करत होते की मॅम मोबाईल कोर्स घ्या. जसे मी नेहमी मोबाईल कोर्स घेत असते आणि मी मोबाईल कोर्स मधून महिलांना सेटिंग शिकवत असते की व्हॉट्सअपचे डिलीट मेसेजेस कसे चेक करायचे, म्हणजे सगळ्यात चॅट डिलीट झालेली असेल तर ती आपल्याला कुठे जाऊन चेक करता येते, ओला कॅब कशी मागवायची किंवा लोकेशन कसं चेक करायचं, घरातून गेलेली व्यक्ती नक्की या वेळेला कुठे आहे हे कसं चेक करायचं, हे मी महिलांना शिकवते. तर मी त्याच्या बॅचेस घेत होती आणि मी सध्या रिसेंटली ती बॅच काही घेतली नाही. तर मी हे सेशन असं मधूनच का काढलं ब्युटीचा छान वीक असताना, कारण की मला ते कळालं की जेव्हा त्या मॅमने मला सांगितलं होतं, खूप त्या मॅमने मला खूप सांगितलं की मॅम नाही कळते मुलगी काय करते, नाही मुलगी फक्त आठवीत आहे, फक्त आठवी, मॅम मला काही कळायलाच मार्ग नाहीये मॅम, समजतच नाहीये की मॅम कसं करायचं. मॅमला बोलले ठीक आहे मॅम मला मोबाईल कोर्स करायचा असेल, ठीक आहे. मी त्यांच्या एकट्यांसाठी ती जे मोबाईल कोर्स होता तो घेतला आणि त्यामध्ये मी त्या मॅमला सांगितलं की मॅम तुम्ही अशा अशा प्रकारे मला तुमची स्क्रीन शेअर करा. आणि जेव्हा त्या मॅमनी स्क्रीन शेअर केली, त्यांची मुलगी चॅटिंग मेल वरून करत होती.
ती व्हॉट्सअप यूज नव्हती करत, ती टेलिग्राम यूज नव्हती करत, ती इंस्टाग्राम यूज नव्हती करत. She directly chatting on mail. And त्या मॅमला ते माहिती नव्हतं, त्यांना चेक करता येत नव्हतं. आणि त्यानंतर कळालं की ज्यांना करते तो पुरुष आहे, ही फक्त आठवीतलीच मुलगी आहे. मी मॅमला सांगितलं की मॅम, इथे तुमची चूक आहे, तुमची मुलगी खूप रिलॅक्स होऊन गेली. आणि मी इथे नेहमी सगळ्याच महिलांना सांगत असते की मॅम प्लीज, मी इथे सगळ्यांना सांगते, मुलगा असू देत की मुलगी असू देत, वाईट लोकांनी तुमच्या मुला मुलीशी मैत्री करण्यापेक्षा प्लीज तुम्ही तुमच्या मुला मुलींशी मैत्री करा. तुमच्या मुलांना बाहेरची गरज तेव्हाच पडेल जेव्हा त्यांना घरातून कुठल्या गोष्टींची कमी पडेल. प्लीज घरामध्ये ना, खूप महिलांना काय वाटते, मी माझ्या मुलाची एवढी काळजी घेतली, मी त्याला खायला प्यायला इतकं व्यवस्थित दिलं, मी तिला वाटेल ते कपडे आणून दिले, तिने वाटेल ती वस्तू मी तिला आणून दिली, पण तुम्ही त्यांच्याशी बसून प्रेमात बोलण्याचा वेळ दिला का? तुम्ही त्यांच्या फिलिंग्स समजल्या का? इथे हार्मोन इनबॅलन्स हा शब्द सगळ्यांना माहिती आहे. इथे कोणी असं आहे की ज्यांना हार्मोन इनबॅलन्स माहिती आहे? हार्मोन इनबॅलन्स हे अगदी लहान वयापासून मुलांना चालू होते. अगदी लहान वयापासून मुलांना, मुलींना, दोघांना पण चालू होते. जे एक वय असतं ना मुलांचं, कोणतं वय? 13 ते 16 वर्षापर्यंत मुलांकडे नीट निरखून बघायचं. ठीक आहे. थोड्या वेळ ना मुलांच्या हातामध्ये ना रिमोट द्यायचं आणि थोडा वेळ हे नोटीस करायचं की तुमचे मुलं टीव्हीवर बघत काय आहे. त्यांच्या समोर नका बसू, त्यांच्या हातात रिमोट द्या. प्लीज सगळ्या जणींनी ही गोष्ट लक्ष देऊन ऐका. आपल्या मुलांच्या हातामध्ये किंवा मुलींच्या हातामध्ये रिमोट द्यायचं आणि हे चेक करायचं की आपले मुलं आता काय बघतायत. ठीक आहे. तर आता जर तुमची मुलं कार्टून बघतायत, हॅपी डॅपी, त्यांचं लहानपण अजून छान चालू आहे. तुम्ही बघतायत ते सिरियल तुमची मुलं बघतायत, तर मग तर मी म्हणते की ठीक आहे, तरी पण मी सांगेल तुम्हाला ठीक आहे, it's okay, कारण की त्यांची लिंक लागलेली आहे. पण जर तुमचे मुलं इमोशनल सॉंग्स ऐकायला लागले आहेत किंवा तुमचे मुलं दुसऱ्या कुठल्या सिरीज बघायला लागले किंवा ते चांगला कुठला मूव्ही आहे हे शोधायला लागले आहेत, तर समजून घ्या की तुमचे मुलं वयात आलेले. ओके. आणि अशा वेळेस काय होते, आपले मुलं सॅड सॉन्ग खूप ऐकतायत का याकडे लक्ष द्या, कारण की 13 ते 16 वर्षापर्यंत मुलांचे जे आणि मुलं आणि मुली दोघांचे जे हार्मोन्स असतात ना, हे सॅड असतात. म्हणजे ना ते दुःखी गोष्टीकडे जास्त अट्रॅक्ट होतात. बी फ्रँक सांगायला गेलं तर रस्त्यावर एखाद्या कुत्र्याला लागलेलं असलं तर आपण म्हणतो, आपल्या पोराला ओरडतोय, सोड ते कुत्रं, पण ते पोरगं नाही, मम्मा त्याला लागलंय असतं ना तसं.
ते ह्या वयामध्ये त्यांचे सॅड हार्मोन्स खूप जास्त ऍक्टिव्ह असतात. सो जेव्हा तुम्ही हे टीव्हीवर बघतात, त्याच्यानंतरून आपल्याला काय करायचंय, आपल्या मुलांच्या मोबाईल जेव्हा वापरतायत त्यानंतर तुम्हाला त्यांनी मोबाईलमध्ये काय बघितलेलं आहे ते तुम्हाला चेक करायचंय. ठीक आहे, क्रोममध्ये जा, क्रोममध्ये जाऊन चेक करा. Ma'am suspense horror movie watch करत असतील तर त्यांचं फ्युचर माझ्यासारखं राहील, बिलकुल टेन्शन नका घेऊ. काहीच they like happy ends, I love happy ends. मला हॉरर मूवी बघायला आवडतात, कारण पूर्ण मूवी बघताना मी किती पण घाबरू देत, बट मला एंडचा हॅप्पी एंड बघायला आवडतो. अँड हॉरर मूवीवाले they are no emotions, म्हणजे इमोशन्स नाही म्हणता येणार, पण त्यांना सॅड, इमोशनल ड्रामा अँड अशा गोष्टी नाही आवडत. इव्हन माझ्या मुली आहेत आणि माझ्या मुली पण आता माझ्यावर गेल्यामुळे त्या पण जास्त करून हॉरर मूवी बघतात. सो रिलॅक्स, एकदम चिल्ड राहा. ऍक्च्युली तुम्ही रिलॅक्स राहा की तुमचे मुलं आहेत ठिकाणावर. इव्हन मी इथे एवढ्यांना पण हे सांगते की ज्यांचे पण मुलं गेम खेळत आहे त्यांनी पण रिलॅक्स राहा. ठीक आहे, ज्यांचे मुलं गेम खेळत आहेत तर याचा पण अर्थ हा आहे की ते प्रॅक्टिकल आहे. पण तुमचे मुलं कुणाशी चॅटिंग करतायत किंवा तुमचे मुलं आता इथे हा पण विषय की तुमची मुलं गेम कोणासोबत खेळतायत. कोरोनामध्ये ल्युडोवरून ऑनलाईन चॅटिंग इतक्या झालेल्या आहेत की त्याचा तुम्ही विचार नाही करू शकता. म्हणजे कोरोनाच्या टायमामध्ये लॉकडाऊन लागलं आणि जेव्हा त्यांना व्हॉट्सअप अँड ऑल सगळ्या याच्यावर प्रॉब्लेम्स यायला लागले तेव्हा त्यांनी ल्युडोमधून चॅटिंग चालू केली होती. सो तुमचे मुलं गेम कोणते खेळतायत ह्याच्याकडे लक्ष द्या, तो गेम व्यवस्थित आहे का ते बघा. जर तुमची मुलं कार्टून बघत आहेत तर ते कार्टून पण कोणतं बघत आहेत त्याकडे लक्ष द्या. मूव्ही बघतायत, मूव्ही कुठले बघतायत. युट्यूबची हिस्ट्री चेक करता आली पाहिजे. ठीक आहे, सगळ्यांनी लक्ष द्या. जर तुमच्या मुलाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि तुमच्या मुलांनी खूप वेळ मोबाईल घेतलेला आहे तर तुम्हाला सजेस्ट लिस्टमध्ये त्याच व्हिडिओ येतील जे तुमची मुलं बघत होते. ओके, दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट, तुमच्या मुलांनी व्हॉट्सअपवर मेसेजेस जरी केलेले आहेत, व्हॉट्सअपवर चॅटिंग, मुलं मुली दोघंही कोणी असू द्या, ते डिलीट केलेले असतील तर तुम्हाला डिलीटेड मेसेज पण बघता येतात, तुम्हाला तेही बघता आले पाहिजे. तुमचे मुलं जर का मोबाईल घेऊन बाहेर जात असतील तर तुम्हाला तुमचे मुलं नेमके कुठे गेलेले आहेत याच्या ना प्लीज सेटिंग सगळ्यांना माहिती असायला हव्या, सगळ्यांना. इन्स्टा पण कसं बघायचं मॅम, इन्स्टामध्ये पण येतं मॅम. इन्स्टाला ज्या रील्स तुम्ही 10 मिनिटं बघतात ना तर त्या रील्स तुम्हाला सजेस्टेड मध्ये येतात. मग तुम्ही रील्स स्क्रोल करा, त्याशीच रिलेटेड येतील. आता माझ्या इन्स्टा जर स्क्रोल केलं ना तर फक्त प्रोडक्ट्सच्याच व्हिडिओ येतात किंवा डाएट फूडच्याच व्हिडिओ येतात.
कारण की मी तेच जास्त बघते, मी त्यालाच लाईक करते. इफ की मी जर फॉर एक्झाम्पल, आता अलका मॅम, मी तुम्हाला एक एकदम छोटं उदाहरण देते, ठीक आहे, की if we R friends, आपण दोघी फ्रेंड्स आहोत आणि माझ्या घरून ह्या फ्रेंडशिपला जर परमिशन नाहीये, बट ठीक आहे, आपण इन्स्टावर आहोत, मग मी काय करणार, मी ना तुम्हाला रील सेंड करणार ज्या फ्रेंडशिपवर आधारित आहेत, ज्या फ्रेंडशिप रिलेट आहेत, अशा रील्स मी तुम्हाला शेअर करणार आणि मग मी चॅट डिलीट करून टाकणार. ओके, मग आता माझ्या घरी माहित नाही पडणार मी तुम्हाला कुठल्या रील पाठवलेल्या आहेत, पण तरी पण त्यानंतर तुम्ही तुमच्या इंस्टाग्रामच्या रील स्क्रोल करा, तुम्हाला सगळ्या फ्रेंडशिप रिलेटेडच रील दिसणार. ओके, जे तुम्ही बघत आहात त्यानंतर पूर्ण 48 तास ते 3-4 दिवस पर्यंत म्हणू शकताय तुम्हाला सजेस्टेड मध्ये तेच येणार आहे. ओके, व्हॉट्सअपचे डिलीट केलेले मेसेजेस सुद्धा चेक करता येतात. आता त्याची सेटिंग खूप मोठी आहे. Then पुन्हा आणखी तुम्हाला सांगते, आता परवाच्या दिवशी एक खूप म्हणजे काही खूप खराब घटना घडली आमच्या जस्ट घरामध्ये. सो एक ओळखीचे होते आणि गुड फॉर म्हणजे गुड ना, खरं सांगू का, इंस्टाग्रामवर आहे ना खूप घाण गोष्टी ऍक्च्युली नाहीच आहेत. इंस्टाग्राम सेफ आहे, मी खरंच सांगते इथे सगळ्यांना. इंस्टाग्रामला अशा खूप काही अशा घाण व्हिडिओज वगैरे अशा जास्त करून नाहीये, बट इंस्टाग्रामला ते फ्रेंडशिप कुणाशी करतायत याकडे लक्ष द्या प्लीज. ओके, आणि असे खूपच खूप वल्गर वगैरे चॅनल्स वगैरे त्यांना जे आहे ते सबस्क्राईब नाही करू द्यायचे, ते चॅनल लॉक करायचे. इंस्टाग्रामला पण चॅनल लॉक करण्याच्या सेटिंग्स असतात. युट्यूबला सुद्धा चॅनल लॉक करण्याचे सेटिंग्स आहेत. पॅरेंटिंग लॉक आहे. युट्यूबला पॅरेंटिंग लॉक लावायचं. जर का तुम्ही तुमच्या युट्यूबला पॅरेंटिंग लॉक लावलं तर तुमच्या मुलांना फक्त वर्ष वय 18च्या आतल्याच व्हिडिओ दिसतील. त्यांनी सर्च मारले तरी पण त्यांना ते दिसणार नाही. प्रत्येक मोबाईलमध्ये, मी म्हणेल इथे कोणाच्या हातामध्ये 3000चा पण मोबाईल असेल आणि 3 लाखाचा पण मोबाईल असेल, प्रत्येक मोबाईलमध्ये पॅरेंटिंग लॉक आहे, ज्या ज्या मोबाईलमध्ये युट्यूब आहे. ओके, लॉक असेल तर कसे पाहणार? Use your mother power. आपल्याला आपल्या मुलांचं लॉक माहिती हवं, पण तुम्ही जे लॉक आहे ते लॉक पण चेंज करू शकतात आणि तुम्ही लॉक पण खोलू शकतात. अशा पण सेटिंग्स मोबाईलमध्ये आहे. ओके, आता जस्ट रिसेंटली आमच्या घरामध्ये असं झालं, म्हणजे घरात नाही म्हणते ना, आमच्या ओळखीमध्ये असं झालं, त्या मावशी बाहेर गेलेल्या होत्या आणि त्यांचा मुलगा कॉलेजला गेलेला होता. खूप जास्त वयाचा नव्हता तो मुलगा, हार्डली 19 वर्षाचाच मुलगा आहे तो. जस्ट रिसेंटली कॉलेजला ऍडमिशन घेतलेला मुलगा. ओके, मित्रांसोबत डॅम बघायला गेला. ओके, आई वडील घरी काय विचार करू नये, मुलगा कुठे गेलाय, कॉलेजला गेलाय.
ठीक आहे. आणि मुलगा कुठे गेला? कॉलेजला गेला. कॉलेजवरून कुठे गेला? मित्रांसोबत डॅम बघायला गेला. हात सरकला, पाण्यात पडला. जस्ट काल त्याची बॉडी मिळाली आहे. ती बॉडी जवळपास 2 दिवस पाण्यात राहिली आणि फुगून आली. डॅम हे खूप मोठं आहे, त्याच्यातनं येणं इम्पॉसिबल आहे. तुम्हाला हे माहिती असायला हवं की तुमची मुलं कुठे जात आहेत. तुम्हाला चेक करता यायला हवं घर बसल्या की तुमची मुलं कुठे जात आहेत. फक्त व्हॉट्सअप हिस्ट्री डिलीट, तुमचे व्हॉट्सअपचे किती पण हिस्ट्री डिलीट करू द्या, तुमच्या व्हॉट्सअपचे किती पण मेसेजेस डिलीट करू द्या, व्हॉट्सअप डिलीट मेसेज दिसतात 48 तासाच्या आत. आता इथे कोणती तरी महिला येईल आणि मला म्हणेल 3 वर्ष आधीचे मेसेजेस नाही दिसणार, आणि 3 वर्ष आधीचं बघून करणार पण काय तुम्ही आता? 48 तासापर्यंतचे डिलीट केलेले मेसेजेस दिसतात. ओके, दिसतात, 100% दिसतात. आम्ही रेग्युलरली महिलांचे मोबाईल सेशन्स घेत असतो, ज्याच्यामध्ये आम्ही महिलांना ह्या सेटिंग्स रेग्युलर शिकवत आलेलो आहोत. रेग्युलर. येस, मी नेहमी मोबाईल कोर्स घेते. मी मोबाईल कोर्समध्ये नेहमी हे शिकवत असते, व्हॉट्सअप डिलीट मेसेज कसे बघायचे, पॅरेंटिंग लॉक कसं लावायचंय, मुलांना सेफ्टी लॉक कसं लावायचंय, तुमच्या मोबाईलवर 18 वर्षाच्या आतल्याच व्हिडिओ यायला हव्या, याच्यासाठी तुमचे लॉक्स कुठले, तुमचे मुलं तुमच्या हातात मोबाईल येण्याच्या आधी त्या मोबाईलवर काय करत होते हे सुद्धा बघण्याच्या सेटिंग्स आम्ही शिकवतो. तुमचे मुलं बाहेर गेलेले आहेत, घरातले व्यक्ती बाहेर गेलेले आहेत, तर त्यांना आपण कसं घर बसून बघू शकतोय की ते कुठे गेलेले आहेत, त्याचं पण मी त्यांना लोकेशन जे आहे ते लोकेशन कसं ट्रेस करायचंय ते पण शिकवते. आणि ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. मी ह्या गोष्टी शिकवण्यामागचं कारणच हे की जस्ट मला आत्ता काही दिवसांआधी जो फोन आला, मी तुम्हाला सांगितलं त्या मॅमचा, मी सांगू तुम्हाला मेल्स चेक करता यायला पाहिजे. आणि मी सर्वात मोठी गोष्ट सांगू इथे प्रत्येक महिलेला, किमान तुम्हाला बेसिक इंग्लिश यायला हवंय. तुम्हाला गरजेचंच आहे बेसिक इंग्लिश येणं, कारण की तुमची मुलं तुमच्या समोर जर इंग्लिशमधून कोणाशी बोलताय, तुम्हाला वाटतं माझं पोरगं, माझा बाबू, माझं सोना किती छान इंग्लिश लिहितोय, पण तो सोना लिहितो काय तेही तुम्हाला कळायला हवं. तुम्हाला खूप गरजेचं आहे. तुम्हाला किमान, आम्ही नेहमी महिलांना मदर इंग्लिश स्पीकिंग करा का सांगतो, तुम्हाला मोबाईलमधल्या सेटिंग्स ज्या आहेत त्या कळून जातील. चला ठीक आहे, तुम्ही मोबाईलमधले सेटिंग शिकला, त्याच्यासाठी इंग्लिश शिकणं गरजेचं आहे का? नाही गरजेचं आहे. पण मोबाईलमधल्या सेटिंग शिकून नंतरून त्यांनी मेल काय केलेला आहे तो इंग्लिशमधला तुम्हाला वाचता पण तर यायला हवा आहे. तुमच्या मुलांनी सर्च काय केलंय ते पण तर तुम्हाला कळता यायला हवंय. ह्या गोष्टी तुम्हाला गरजेच्या आहे. प्रत्येक आईनी आपल्या मुलाला ज्या दिवशी इंग्लिश स्पीकिंगला, इंग्लिश मिडियमला ऍडमिशन घेतलंय, प्रत्येक महिलेनी स्वतः किमान बेसिक इंग्लिश शिका. त्यात पण आम्ही IDEALISTIC ACADEMY तुम्हाला मदर इंग्लिश स्पीकिंग शिकवतो. का शिकवतो? ह्यासाठीच शिकवतो की एका आईला जे गरजेचं इंग्लिश आहे ना ते इंग्लिश त्याच्यात शिका. का मला माहिती आहे की महिला म्हणतील मग आम्ही ग्रामर शिकून काय करू, आम्ही हे शिकून काय करू, आम्ही ते शिकून. मग तुम्ही मदर इंग्लिश स्पीकिंग जे तुम्हाला मुलांसाठी गरजेचे ते करा.
नेहमी लक्षात ठेवा, कुठलीच शिकलेली गोष्ट वाया जात नाही आणि तुम्ही नेहमी सेफ बसत राहत, नेहमी सेफ राहतात. आता एक मॅम होत्या, त्या मॅम म्हणे की मॅम मला माझी मुलगी मला असं वाटतं की माझी मुलगी बाहेर जाऊन ड्रेस चेंज करते आणि मग ती कॉलेजला जाते, म्हणजे घरून ती वेगळ्या ड्रेसवर निघते. इमॅजिन करू शकताय? बुद्धिमत्ता आपण नाही केले विचार. मी खरं सांगते, मी खूप शेंबडी होती. मी कधी छान दिसेल हा विचार माझ्या कॉलेज लाईफमध्ये नव्हता. कम्फर्टेबल काय, त्यात हा विचार नाही यायचा की घरातून निघून कुठे जायचंय, ड्रेस चेंज करायचाय आणि मग नंतर कुठे जायचंय. Yes, new generation, advance generation, Alka ma'am, advance generation. आपण न्यू जनरेशन आहोत. ओके, ज्या इथे सगळ्या जणी बसलेल्या आहेत आपण न्यू जनरेशन आहोत आणि जे आता आपले मुलं आलेत ही ऍडव्हान्स जनरेशन आहे, फार डेंजर आहे. न्यू जनरेशन तर आपण झालो की आपण नवनवीन फॅशनच अप्लाय करतोय, या नवनवीन डेंजर आयडियाज काढताय. तर मला त्या मॅम काय बोलल्या की मॅम मला असं का वाटतंय की माझी मुलगी घरातून निघते आणि ती ड्रेसेस चेंज करते मॅम, कारण की आम्ही तिला घरातून परमिशन नाही देत आहोत. ओके ठीक आहे मॅम. मग मॅम म्हणे मला असं वाटतं की तिच्या मोबाईलमध्ये ती फोटोज काढते पण ते फोटो आम्हाला दिसत नाहीये. मग मी त्या मॅमला रिक्वेस्ट केले की ठीक आहे, तुम्ही एकदा काम करा की तुम्ही तुमचे फोटोज चेक करा. इथे तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगते, आपल्या मोबाईलमध्ये एक सेटिंग अशी आहे की आपले मुलं कुठे काय फोटो काढतायत. म्हणजे आता समजा फक्त एक एक्झाम्पल घ्या की गंधाली मॅम बसलेल्या आहेत आणि मी बसलेली आहे आणि मला हे चेक करायचंय की गंधाली मॅम काय करतायत. आणि आता 3:19 गंधाली मॅमनी त्यांच्या मोबाईलमध्ये जो फोटो काढलाय तो ऑन the spot माझ्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये पण दिसतो. ह्या पण सेटिंग्स आहेत. मी माझ्या मम्मीच्या ह्याच्यात केली होती सेटिंग. माझी मम्मी यात्रेंना जाते, मला फोनच नाही करत. ती एवढी बिझी होऊन जाते मैत्रिणींमध्ये की तिनं मला फोन नाही करत. तर मी माझ्या मम्मीला सांगितलंय आणि मी सांगून केलंय की मम्मी प्लीज मी सेटिंग करते जेणेकरून मला हे माहित राहणार की तू कुठे आहेस. प्रत्येक ठिकाणी लोकेशन हे नाही राहत, कारण की म्हणजे मी मम्मीला तेवढी ट्रेस नाही करू शकत आहे लोकेशनच्या याच्यामध्ये. सो मी मम्मीला सांगते की मम्मी, आणि अशा पण सेटिंग्स आहेत की तुमच्या मुलांच्या मोबाईलमध्ये कुठले फोटो काढलेले आहेत ते तुम्हाला पण डायरेक्टली दिसत आहेत की त्यांच्या ह्याच्यात कुठले फोटो त्यांनी तिकडे डिलीट केले तरी सुद्धा तुम्हाला ते दिसत राहतात. ह्या सेटिंग्स मॅम, हे सेशन 4 तासाचं होऊन जाईल. मी तुम्हाला सेटिंग्सच्या फक्त हे सांगते, तुम्ही प्लीज त्याचा अभ्यास करा किंवा प्लीज तुम्ही मोबाईल कोर्स, मी जस्ट आता मोबाईल कोर्स घेऊन येणार आहे, एखादी आठवड्यात मी मोबाईल कोर्स घेऊनच येत आहे. मोबाईल कोर्स खूप महाग नाही देत मी, फक्त 99 रुपीज आहे.
99 रुपीजचं सेशन आहे आणि ते सेशन जवळपास 2, 2.5, 3 तासाचं चालते. म्हणजे टाइमलेस आहे, त्याला टाइम नाहीये, खूप वेळ लागतो. आणि थोडे सेटिंग्स पण अवघड असतात. सो त्या लेक्चरला असं होते की लवकर नाही समजलं तर मग खूप वेळेस असं असते की महिलांना त्या लेक्चरमध्येच त्यांच्या मोबाईलच्या पण त्या सेटिंग्स करायच्या असतात. ही काळाची गरज आहे. जसं आता अलका मॅम बोलल्या की new generation, advance generation, advance जनरेशनला advance study. तुम्हाला इंग्लिश शिकणं गरजेचं आहे, तुम्हाला मोबाईल शिकणं गरजेचं आहे आणि मी इथे सगळ्यांना सांगेल की तुम्हाला नवीन फॅशन्स पण शिकणं गरजेचं आहे. आणि नेहमी एक लक्षात घ्यायचं, हा, तुम्हाला ती मम्मी नाही बनायचंय जिथे मुलं म्हणतील माझ्या मम्मीला काही कळत नाही. तुम्हाला ती मम्मी बनायचंय की तुमच्या मुलांनी म्हटलं पाहिजे, नाही बाबा, माझी मम्मी खूप डेंजर आहे, माझ्या मम्मीला सगळं कळतं. ऍक्च्युली सांगते मी, प्लीज, खरंच सांगते मी, अशी मम्मी नका बनू काय माझ्या मम्मीला काहीच नाही कळत, जाऊ दे, ती मम्मी नका बनू. तुमच्या मुलाशी कोणी वाटी जाताना पण चार वेळेस विचार करायला पाहिजे की ना बाबा, याची मम्मी कोण आहे. आणि थोडं फ्रेंडली राहा. काही गोष्टी मुलं आपल्या चोरून करतात, काही गोष्टी आपण आपल्या मुलांच्या चोरून करायच्या. सिम्पल. जर तुम्ही सांगितलं, आता असं नाही करायचं हा माझ्याकडे क्लास केला आणि मग घरी पोरांना धमकी द्यायची, बघ मी आता क्लास केलाय, आता मी तुझ्याकडे लक्षच ठेवते. नाही नाही, शांततेत करा, शांततेत करा. अशाने मुलं दूर होतात, मुलांना दूर नका. मी पुन्हा एकदा माझं वाक्य रिपीट करणार आणि मला आवडेल ते पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगायला, आणि ते वाक्य पुन्हा माझं हेच राहणार आहे की तुम्हाला तुमच्या मुलांशी वाईट लोकांनी मैत्री करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या मुलांशी मैत्री करायची आहे. एकदम सोपे फंडे सांगेल, लास्टचे जे 3 ते 4 मिनिट बाकी आहेत त्याच्यात. मुलांना इतरांसमोर रागवू नका. तुमच्या मुलांसाठी इतरांवर ओरडावं लागलं तरीही चालेल, पण इतरांवरून तुमच्या मुलांवर ओरडू नका. अशाने तुमची मुलं तुमच्यापासून दूर होतील, हे नेहमी लक्षात घ्या. जर का तुम्ही हा विचार केला की मी माझ्या मुलांवर ओरडते, तर लक्षात घ्या हळूहळू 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 न कळत तुमची मुलं तुमच्यापासून खूप दूर होत जातील. सो प्लीज तुम्हाला ह्या गोष्टीची सर्वात पहिले काळजी घ्यायची. इतरांवर ओरडलं तरी चालेल, मुलांवर ओरडू नका. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या मुलांवर लक्ष ठेवून आहात हे तुमच्या मुलांना कधीच लक्षात येऊ देऊ नका. प्लीज, तुमच्या मुलांवर लक्ष ठेवून आहात तर बस ते तुम्ही तुमच्यापर्यंत ठेवा. बाकी मुलांपर्यंत जर नेलं तर काय होते माहिती का तुम्हाला? जर तुमच्या मुलांना कळालं की तुम्ही तुमच्या मुलांवर लक्ष ठेवून आहात, मग तुमचे मुलं त्याच्यापेक्षा पण प्रो लेव्हलच्या आयडिया शोधून काढतील. सो त्याच्यापेक्षा रिलॅक्स राहा, असं दाखवा की नाही तुम्हाला नाही काही कळत आहे आणि तुम्ही शांत आहात, पण तुम्ही लक्ष ठेवून आहात आणि लक्ष ठेवून मग ऍक्शन घ्यायला सुरुवात करा. पटकन पॅनिक नका होऊ. खूप महिलांचा ना खूप हा प्रॉब्लेम्स असतो.
त्यांना लक्षात आलं की त्या खूप पटकन पॅनिक होतात, राईट? तुम्ही ती म्हण ऐकली का? खोटं ऐकण्याची खरी मजा तेव्हा असते जेव्हा तुम्हाला खरं सगळं माहिती असते. पहिले ऐकून घ्या की तुमची मुलं कोणत्या लेवलपर्यंत बोलत आहेत. Then तुम्ही शांततेत त्यांना समजवा की तू काय केलेलं आहे, कसं कळालं तुला, बस मला कळालं, भरपूर झालं एवढं वाक्य. आणि अगदी शांततेत समजवा. काय होतं कधी कधी ना, मुलांना खूप जास्त ओरडलं मारलं की मुलं तुमच्यापासून चोरून चोरून त्या गोष्टी करायला लागतात. आणि जर मुलं तुमच्यापासून चोरून काही गोष्टी करतायत तर याच्यात तुमची चूक आहे. ठीक आहे. मुलांनी तुम्हाला सांगून गोष्टी करायला हव्या, मुलांनी तुम्हाला चोरून गोष्टी नाही करायला हव्या. ओके. आजचं सेशन कसं वाटलंय मला नक्की सांगा. शेअर मार्केट कोर्स घेऊन आलेली आहे. ज्यांना पण घर बसल्या पैसे कमवायचे असतील, ज्यांना शेअर मार्केट शिकायचं असेल, फक्त 999 रुपये फी आहे. 21 दिवसांचा कोर्स असणार आहे. लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोघंही लेक्चर मिळतील. तुम्ही फी 2 टप्प्यांमध्ये पण भरू शकता. ज्यांना पण शिकायचं असेल शेअर मार्केट त्यांनी नक्की शेअर मार्केटला ऍडमिशन घ्या. आणि ज्यांना मोबाईल कोर्स करायचा असेल त्यांनी मोबाईल कोर्सला पण ऍडमिशन घ्या. मोबाईल कोर्स फक्त 99 रुपयाचा आहे, लाईव्ह आणि रेकॉर्डेड.